नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर एका ठिकाणी दुकानमध्ये चोरी झाली होती, तर त्या चोरीचा व्हिडिओ आपल्याकडे आलेला आहे CCTV मधला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काय काळजी घ्यायची आहे हे तुम्हाला व्हिडिओमधून समजेलच. तर सावधान राहा, सतर्क राहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हे तिघे जण कसे प्लॅनिंगनं काम करतायत. एक जण बाहेर जाते, एक जण आत जाते, इकडे तिकडे जाऊन बघतात. नंतर तिघे जण प्रयत्न करतात शटर खोलण्याचा. नंतर शटर उघडल्यानंतर बघा, एक जण आतमध्ये जाऊन चोरी करून वापस येतो आणि दोघं जण दोन ठिकाणी जाऊन लक्ष ठेवतात. तर आपलं कुठेही शॉप वगैरे असेल तर CCTV जर नसेल तर CCTV नक्की बसवून घ्या, कारण की आजकाल दिवसा ढवळ्या सुद्धा हे लोक चोरी करायला लागलेले आहेत.
चिल्लर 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 हे बघ.
ते काय नव्हते ना?
ते बघितले ना ते घालून.
नाही, ते 50 नोट कोर हे असतं ना काहीतरी.
नेल्यान चिल्लर ते काय ना.
आणि ते त्याका खूप ह्या असा बरा आलं फाटके नोटी एकदम ते म्हणजे बँकेतही घेत नाही ते.
ते खरं ते.
हय होते.
झालं, गेलो तो.
हे उघडलं ना त्यांनी, नाही काय खालचा उघडला ना आता. हे उघडलं ना.
तो काय दुकानात परत पुढे गेलो.
तिकडचं काय?
आणि ड्रॉवर उघडलं, ड्रॉवर उघडून बघितलं ना काय हा काय.
त्याच म्हणतात काय 20-20 बंडल होते ते.
मग चार.
ते कशाचे पिशवीत होते ते?
नाही, या ड्रॉवरच.
ते घेतले ना ते ना?
हो, घेतलं ना ते काय सगळे 50चा एक बंडल होता. बंडल म्हणजे ते 2-3 हजार रुपये.
शेअरिंग मिळतच होतं.
हो, सगळं क्लिअर कर.
काय करू, 4:30 म्हणजे बहिणीला डेअरिंग भारी.
हो.
आणि तो आमचा बहीण 5 वाजता ह्यो येता मामा सर.
एकदम क्लिअर दिसतं.
तो धावलो धावलो पुढे.
तो भंगार आलो ना. अरे बसलेलो असता बाहेर तो.
हो हो हो.
आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की कोणाकोणाची शॉपची कशी कशी काळजी तुम्ही घेता आणि कुठे कुठे तुमचं शॉप आहे आणि आपला व्हिडिओ आपण कुठून बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. तर इथे बघू शकता तुम्ही, एकाच दुकानामध्ये नाही तर 2-3 ठिकाणी त्यांनी एकाच वेळेस एका
मगाशी एक हा होता आता.
बांधून
तासामध्ये सर्व दुकानं लुटलेली आहेत. आणि ते सुद्धा बघू शकता एकदम प्लॅनिंगनं आलेले आहेत ते लोक. आणि मला वाटतं हे जवळपासचेच लोक असतील, त्यांना सर्व माहिती असते. आणि सकाळच्या 4:30 ते 4च्या दरम्यानची ही गोष्ट आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकू शकता CCTV मधला जो आवाज आहे.
8:30.
तर मित्रांनो, ज्यांचे कोणाचे शॉप असतील त्यांनी व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. चांगल्या प्रकारचे लॉक घेऊन यायचे आहेत, चांगल्या प्रकारचे लॉक आपल्या शॉपला लावायचे आहेत आणि CCTV नक्की बसवायचा आहे. एक वेळचा खर्च होऊ शकतो पण आपला शॉप नेहमी सेफमध्ये राहू शकते. आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांचं देखील शॉप असेल तर ते देखील शॉपची आपल्या काळजी घेतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा.
ठिकाणी हा नुसतं हातानच उचललं.
आणि तुमचं कोणाचं शॉप असेल त्याची कशी तुम्ही काळजी घेता हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
एका सेकंदात उचललं म्हणजे. कठावणी नाही, काय नाही, काय नाही.
आणि आपला हा व्हिडिओ मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.
हातान होतो.
धन्यवाद.
एवढे कसं काय उचलले रे?
तिघांनी फक्त उचलल्यानी, तिघांनी.
कटर पण नाही, कटिंग पण नाही ना.
नुसतं हातान धरल्याने खेचल्याने, बाकी काहीच नाही.
काय प्रॅक्टिस असतली ना अट्टल चोर सरायतच चोरी.
सरळ सरळ देतो.
आणि ती कुलपा बिलपा कशा बोलते, <laughs>
हो, कुलपा पण नाही ना.
हो.
कुलपा करतो आणि तिने एका मिनिट, एक मिनिट पण लागला नाही ते जस्ट नुसता ह्या घेत.
मग आपण रेग्युलर शटर उचलतो तसं उचलल्यानी.
हो.